नमस्कार शिंदे न्यूज चॅनलमध्ये काही दिवसापासून बेपत्ता असलेल्या दापोली गिमोणे येथील निलेश दत्ताराम बागकर याचा मृतदेह हो पालगड येथील एका विहिरीमध्ये आढळल्याने संपूर्ण परिसरामध्ये खळबळ उडाली आहे आपल्या बायकोबरोबर फिरायला गेलेला निलेश अचानक कसा बेपत्ता झाला आणि त्याचा मृतदेह हो विहिरीमध्ये कसा आढळला याचा शोध पोलिसांनी तातडीने घेऊन निलेशच्या बायकोला ताब्यात घेतले आणि तिला बोलती केली आपल्या प्रियकराच्या मदतीने निलेशचा काटा काढल्याची कबुलीच तिने दिली आहे सर्वांजवळ मिळून मिसळून वागणाऱ्या निलेशचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने गिमोणे गावामध्ये संताप आणि हळहळ व्यक्त होत आहे बायकोच्या अनैतिक संबंधामुळे त्याची दोन मुले कायमचीच पोरकी झालेत दापोली पोलीस ठाणे येथे दिनांक चौदा जानेवारी रोजी निलेश दत्ताराम बाकर यांचा नापत्ता झाल्याबद्दलची एक तक्रार आपल्याकडे दाखल झाली होती पोलिसांनी त्यांच्या ते ना, त्या हरवल्याबद्दलच्या तक्रारीवरनं त्यांचा शोध घेण्यासाठी सुरुवात केली आणि शोध घेत असताना जे नापत्ता व्यक्ती आहेत हरवलेली व्यक्ती आहेत त्यांच्या पत्नीकडे अधिक चौकशी केल्यानंतर पोलिसांना संशय आला त्यानंतर पोलिसांनी काही सी सी टी फुटेजेस तपासले आणि त्यातून जी काही माहिती पुढं आली त्या माहितीच्या अनुषंगाने जेव्हा त्या हरवलेल्या पत्नी व्यक्तीच्या पत्नीला अधिक खोलात जाऊन विचारपूस केली त्यावेळेस त्या महिलेने त्याचा तिच्या मित्राच्या मदतीने अनैतिक संबंधाच्या कारणावरनं खून करून त्या नापत्ता व्यक्तीच्या निलेश दत्ताराम बाकर यांचा मृतदेह पालगड येथील एका विहिरीमध्ये त्याच्या कमरेला लोखंडी पाटा बांधून तिथे विहिरीत टाकून दिल्याबद्दलची कबुली दिली त्या अनुषंगाने पोलिसांनी अधिक तपास करून ती बॉडी काल रात्रीच उशिरा तिथून विहिरीमधून बाहेर काढलेली आहे आणि त्यासंदर्भात खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई चालू आहे धन्यवाद बातम्या जाऊ असं चालू राहील पाहत राहा विजेंद्री न्यूज चॅनल धन्यवाद